माझं पूर्ण नाव महेश माधव ठाणेकर. मी राहणार मूळ उदगावचा असून आत्ता सध्या जयसिंगनगर बागडी गल्ली येथे राहत आहे. एकोणीस तारखे रोजी माझी बा माझी बायको घरातून बेपत्ता झाली. बेपत्ता झाल्यानंतर दोन दिवस मी इतर चौकशी केल्यानंतर मला कुठं आढळून आले नाही. मोबाईल पण स्विच ऑफ असल्यामुळे मी दोन दिवस वाट बघून तिसऱ्या दिवशी जयसिंगपूर पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल केल्यानंतर एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मला जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथून फोन आला. निलजी बामणे येथे एक बॉडी आढळून आल्या, तुमच्या काय खात्री करण्यासाठी मला मिरज सिव्हिलला पाठवण्यात आलं. मिरज सिव्हिलला पाठवण्यात आल्यानंतर मी मिरज सिव्हिलमध्ये जाऊन बॉडी व्हेरिफिकेशन केल्यानंतर आमची बॉडी असल्याचं मला आढळून आलं. नव्वद टक्के आमची खात्री पटल्यानंतर आम्ही संध्याकाळी सुमारे साडेआठच्या दरम्यान बॉडी ताब्यात घेतली. उदगाव वै वैकुंठधाम येथे पूर्णपणे वैकुंठधामात सगळे आम्ही बाकीचा विधी सगळा पूर्ण पार पाडून दुसऱ्या दिवशी तीस तारखे रोजी सकाळी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम पार पाडला. रक्षा विसर्जन झालेल्या दिवशी दुपारी सुमारे साडेतीनच्या दरम्यान उदगाव गावात ती आल्याचा आम्हाला उदगाव गावातून कॉल आला. आम्ही
कोण फोन केलं तुम्हाला उदगाव गावातून?
नागेश माने या व्यक्तीचा फोन आला, असं तुझी बायको येऊन इथे दुपारी बचत गटाचा हप्ता भरून गेल्या.
काय म्हणून? काय नाव आपल्या बायकोचं?
संजना महेश संजना महेश ठाणेकर
आपली किती पहिली पत्नी की दुसरी पत्नी?
पहिली पत्नी. त्यानंतर आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही जयसिंगपूर पोलीस स्टेशनला तात्काळ हजर झालो. जयसिंगपूर पोलीस स्टेशनला खरी माहिती सांगितल्यानंतर कविता कोळी ह्या व्यक्तीचा नंबर आम्ही तिथं दिला. त्या व्यक्तीपाशी ती बचत गटाचा हप्ता भरून गेली होती. त्यानंतर कविता कोळीला तिथं बोलवण्यात आलं. कविता कोळीची पूर्ण चौकशी करून तपास करण्यात आल्यानंतर तिचा माझ्या बायकोचा नंबर त्या कविता कोळीकडे आढळून आला. त्यानंतर कविता कोळी कविता कोळी नंबर दिल्यानंतर जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कुलकर्णी साहेब यांनी माझ्या बायकोशी संवाद साधला. दुपारी साडेतीनच्या सुमारास येतो म्हणून सांगितल्यानंतर आम्ही वाट बघितली. संध्याकाळी साडेसात वाजता माझी जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये पत्नी हजर झाली. हजर झाल्यानंतर त्यांचा पूर्ण जबाब झाला. त्यांचा पूर्ण जबाब माझ्या पूर्णपणे मी समोर नसताना माझा जबाब पूर्ण तिचा जबाब पूर्ण सगळा माझ्या माघारी घेतलेला आहे आणि तिच्या माघारी माझा जबाब घेतलेला आहे. आणि हे जयसिंगपूर पोलीस स्टेशन जे प्रशासन आहे ते प्रशासन पूर्णपणे मला अंधारात ठेवून तिचा पूर्ण जबाब घेऊन तिला परस्पर बाहेरच्या बाहेर पाठवण्यात आलं आणि मला पूर्णपणे अडचणीत आणलेलं आहे सगळ्यांनी. यांनी
नऊ तारखेला घरातून जात असताना तुमच्या पत्नीने तुमच्याशी काय संवाद साधला? कुठे जाते म्हणून निघून गेली?
एकोण एकोणीस तारखेला माहेरी जातो, आमच्या आईचं ऑपरेशन आहे आणि हारुगिरी क्रॉस, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या गावी जातो म्हणून संध्याकाळी सातच्या सुमारास घरातून बाहेर पडल्या आणि त्यानंतर कॉल बंद करून ठेवल्या, मोबाईल बंद करून ठेवला.
कोणत्या गावी? ती घरी वेळेवर न परतल्याने तुम्ही तुमच्या नातेवाईकाशी संपर्क साधला का?
पूर्ण सगळ्या तिचे जेवढं नातेवाईक आहेत तेवढ्या सगळ्या पूर्ण नातेवाईकांनी आम्ही संपर्क साधला. सर्व नातेवाईकांच्या संग संबंध साध संपर्क साधल्यानंतर आम्हाला एकाही नातेवाईकांना सांगितलं नाही की ती आमच्याकडे आल्या.
ज्यावेळी तुम्ही मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून आपल्याला फोन आला की या ठिकाणी अज्ञात मृतदेह आढळलेला आहे, आपण व्हेरिफिकेशनसाठी या, त्यावेळी त्यावेळी मी ज्या घटनास्थळी गेला त्यावेळी तुम्ही ती बॉडी कशी ओळखला की तुमची पत्नी आहे म्हणून?
पूर्ण बॉडीची उंची, केस, पूर्ण अंगावरचे कपडे, अंगावरचे दागिने हे सगळं सेम आढळून आल्यामुळं, गालावरचा तीळ हे सगळं सेम आढळून आल्यामुळं मला खात्री पडली की माझीच बायको आहे.
त्या ठिकाणी रिसर तुमचा पंचनामा झाला, तुमचा जबाब झाला का?
पंचनामा पूर्ण पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही सविस्तर उत्तर दिलं. आम्हाला संध्याकाळी साडेआठ वाजता बॉडी आमच्या ताब्यात मिळाली.
ती बॉडी कुठे होती? पाण्यात होती की जमिनीवर होती?
पाण्यात होती पहिला, पाण्यातून ओढून काढताना सुद्धा रेस्क्यू फोर्स मिरज.
कोण काढली बॉडी?
एकतीस जुलैला संध्याकाळी साडेसात वाजता माझी बायको जयसिंगपूर पोलीस स्टेशनला हजर झाली. कुलकर्णी साहेब त्या गोष्टीची छानबीन करून त्यांचे त्यांचा पूर्ण जबाब, माझ्या मिसेसचा पूर्ण जबाब कुलकर्णी साहेब यांच्याकडे होता. कुलकर्णी साहेब ज्यावेळी जबाब घेत होते त्या टायमाला मी समोर नव्हतो, मी बाहेर होतो, त्याने आत होते. पूर्णपणे त्यांचा जबाब झाल्यानंतर मी सरांना विनंती केली की कुलकर्णी साहेब तिला सोडू नका सा, मला पण थोडीफार माहिती घ्यायची आहे आणि मला तो पूर्ण जबाब बघायचा आहे. पोलीस प्रशासनानं मला जबाब दिला नाही, अजूनपर्यंत मी जबाब काय झाला ते बघितलेला नाही. आणि ज्यावेळी तिला बाहेर पाठवलं त्यावेळी माझी दुसरी पत्नी रुपाली महेश ठाणेकर ही स्वतः तिथं हजर होती, तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांनी तिला जावं म्हणून सांगून तिला गाडीत बसवून लावून दिलं.
ती गेली दहा दिवस बेपत, एकोणतीस तारखेपासून बेपत्ता होती, बरोबर? एकोणीस तारखेपासून ती कुठे गेली होती, काय गेली होती, काय ते कळालं तुम्हाला?
आत्ता कुलकर्णी साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाबमध्ये लिहिलंय असं त्यांनी मला म्हणतात.
बारामतीमध्ये कोण आहेत?
कोण नाही.
कोण नाही आमच्या पै पाहुणा नातेवाईक कोणच नाही.
आता एक मिनिट थांबा, सांगतो. आता ते परस्पर गेलेले आहे, आम्हाला माहिती नाही काय नाही.
हो, जरा आवाज करू नका.
परस्पर गेलेलं आहे, आम्हाला काय माहिती नाही. आणि तिच्या इथनं पुढं जर काय जर झालं, जीवितात बरं वाईट झालं,
जीवितास काय बरं वाईट झालं तर आम्ही जबाबदार नाही, पोलीस प्रशासन नाही.
ते पोलिसां आणि त्या पोलिसांनी शोधून द्यायचं. तुमच्या पोलिसांमध्ये गेला, पोलिसांनी आम्हाला शोधून द्यायचं म्हणून सांगायचं.
आणि पण तसं सांगितलं कुलकर्णी साहेबांना.
तुम्ही
काय सांगायचं?
त्यांच्या नंबर नंबर आहे अजून,
जे मागे
हा,
नंबर नंबर आहे कुलकर्णी.
नंबर आहे.
असू दे की.
तर तुम्ही तुम्हाला नंबर दिलात का तो?
रात्री आम्ही ते पण म्हटलं, साहेब साहेब म्हटलं आम्हाला रुपाली महेश ठाणेकर ही स्वतः तिथं हजर होती, तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांनी तिला जावं म्हणून सांगून तिला गाडीत बसवून लावून दिलं.
नाही, मी मागाल की.
ती गेली दहा दिवस बेपत, एकोणतीस तारखेपासून बेपत्ता होती, बरोबर? एकोणीस तारखेपासून ती कुठे गेली होती, काय गेली होती, काय ते कळालं तुम्हाला?
आत्ता कुलकर्णी साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाबमध्ये लिहिलंय असं त्यांनी मला म्हणतात.
बारामतीमध्ये कोण आहेत?
कोण नाही.
कोण नाही आमच्या पै पाहुणा नातेवाईक कोणच नाही.
आता एक मिनिट थांबा.
असं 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 वेगवेगळं दाखवा सुट्ट करून. दुसरं काय आहे?
हे पंजन, हे पंजन
पंजन आहे का? हां,
आणि मग
आणि हे मंगळसूत्र.
हे पाहिल्यानंतर तुम्हाला खात्री पटली काय?
हा, हे पाहिल्यानंतर खात्री पडली असेच दागिने बेंटेक, असेच बेंटेकचे दागिने ती पण वापरत होती आणि बॉडीच्या अंगावर पण असेच दागिने होते.
म्हणजे असं सेम सगळं असंच घालते ती.
त्यानंतर आम्हाला खात्री पटल्यानंतर आम्ही बॉडी आमच्या ताब्यात घेतली.
हे तुमचे दोन्ही विवाह कायद्याने केले ना?
कायद्याने झालेलं.
ठीक.